एन. डी. सरांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं उपस्थित असणारे महाविद्यालयाचे प्राचार्य, उपप्राचार्य, सर्व प्राध्यापक, विद्यार्थी, विद्यार्थिनी, बंधू आणि भगिनी, शेतकरी कामगार पक्ष अख्खी आयुष्यातली हयात चळवळीमध्ये घालवलेली आणि कधीही संविधानाला धक्का लागेल असं कुठलंही काम एन. डी. सरांकडून झालं. वास्तविक पाहता कर्नाटकामधला बेळगाव कारवारसह प्रदेश महाराष्ट्रात यावा म्हणून जो सक्षम लढा दिला, त्या लढ्याचे शिल्पकार म्हणून एन. डी. सरांना पाहिलं. रयत शिक्षण संस्थेमध्ये दीर्घकाळ चेअरमन म्हणून त्यांनी काम केलं. अतिशय उत्कृष्ट प्रशासक आणि सर्वसामान्य रयत सेवक किंवा रयत परिवारामधलं म्हणणं ऐकून घेऊन त्यांचे प्रश्न सोडवण्याचं काम एन. डी. सरांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये केलं. त्यांच्या जीवनाचा सहवास लाभला. त्यांचे बंधू दोघे एक्सपायर झाले होते आणि त्यांच्या गावी भेटायला गेले. त्यावेळेस सहज त्यांना भेटायला आलेल्या एका व्यक्तीने एक कॅलेंडर दिलं त्यांना. आपण अनेक जण कॅलेंडर स्वीकारतो, त्याच्यावरती देवाचा फोटो होता. त्यांनी तो कॅलेंडर माझ्या हातात दिलं, म्हणले तात्या मला याचा काही उपयोग नाही, मी इथं घरात या गोष्टीला कुठेही थारा दिलेला नाही. म्हणजे ज्यांच्या घरामध्ये देवघरच नव्हतं, ज्यांनी आयुष्यभर माणसामध्ये देव बघितला, त्या एन. डी. सरांचं ते उदाहरण मी स्वतः अनुभवलेलं आहे. इथं जागेचा प्रश्न झाला निर्माण, त्यावेळेस ते चेअरमन होते. ज्यांनी आपल्याला ह्या जागा दिल्या त्या दावल मलिक ट्रस्टचे त्यावेळेसचे युसुफ शेख सर हयात होते. एन. डी. सरांना कळल्यानंतर अनेक केसेस त्या ठिकाणी त्यांनी दाखल केल्या होत्या. सर आले, एक दिवस दिला, स्वतः उभा राहिले. युसुफ सरांना म्हणले तुम्ही तिकडे उभा राहा, आणि कुठल्याही न्यायनिवाड्याशिवाय, कुठल्याही तक्रारीशिवाय आपल्या हद्दी कायम केल्या. त्यांनाही पुढची जागा सोडली. आणि या सगळ्या निर्णय क्षमतेमध्ये अत्यंत प्रभावशाली निर्णय घेण्याची क्षमता आणि लोकाभिमुख निर्णय घेण्याची क्षमता त्यांच्यामध्ये होती.
त्यांनी राज्याचं मंत्री म्हणून काम केलेलं आहे. अनेक जणाला त्याचा अनुभव नाही आहे, परंतु पुलोद सरकारमध्ये ते राज्याचे मंत्री होते. एक उत्कृष्ट प्रशासक म्हणून, आणि ज्या दिवशी मंत्रीपद गेलं त्याच दिवशी बंगला आणि गाडी सोडणारं व्यक्तिमत्व आहे. आजकाल बरेच जण बंगलाही सोडित नाहीत, गाडी सोडित नाहीत, पद लावायचं सुद्धा सोडित नाहीत, पण ते शिकण्यासारखं ND सरांकडून. मला त्यांचा दीर्घकाळ सहवास मिळाला. खरं तर अत्यंत चांगल्या व्यक्तींमध्ये राहण्याचा सौभाग्य खरं तर माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्याला मिळालं. रयत शिक्षण संस्थेमध्ये मी कुणाच्या गटाचा, तर कुणीही स्पष्टपणे सांगेल की तात्या हे ND सरांच्या गटाचे. राजकारणामध्ये पवार साहेबांना मानणारा जरी मी असलो तरी पवार साहेबांचे सख्खे मेहुणे असणारे ND sir यांचं कधीही जमत नव्हतं. विचाराच्या माध्यमातून त्यांची विचारसरणी वेगळी होती, पण रयत सेवकाला न्याय देण्याचं काम त्यांनी तहयात केलं. शेवटचं एखादं वर्ष त्यांना फक्त फिरता आलं नाही, नाहीतर कुठलाही संघर्ष असो, टोलचा संघर्ष असो, स्वतः त्या ठिकाणी उभा राहून संघर्ष करण्याची त्यांची वृत्ती जवळून आम्ही पाहिलेली. तसं तर ND सरांबद्दल खूप काही बोलण्यासारखं आहे. अचानकपणे आपण हा कार्यक्रम या ठिकाणी घेतला. त्यांच्या स्मृती आपल्या जीवनामध्ये आयुष्यभर राहाव्यात एवढीच अपेक्षा करतो. त्यांची शिकवण आपल्या अंगी यावी. शेवटी जीवनामध्ये त्या व्यतिरिक्त काही नसतं, म्हणून सरांना अभिवादन करत असताना त्यांच्या कार्याबद्दल त्यांच्या स्मृती आपण या ठिकाणी जपूयात. आपण सर्वजण आलात. रयत सेवकांचा फार मोठा आधार म्हणजे ND sir, आणि म्हणून त्यांच्या स्मरणानिमित्त आपण या ठिकाणी त्यांना अभिवादन करूया. मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं, मित्रपरिवाराच्या वतीनं त्यांना भावपूर्ण अशी आदरांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.